काल नगरपरिषदच्या कर्मचाऱ्यांनी जो नगरपरिषदमध्ये संप होता, तर तो संप त्याच्या आदल्या दिवशी जो प्रकार माझ्या कार्यालयामध्ये माझी स्थायी समितीची मीटिंग झाल्यानंतर मी फाईल बघितल्यानंतर जो प्रकार घडलेला तो प्रकार घडला म्हणून मी अधीक्षकांना आणि कुंभारे साहेबांना, लेखापाल कुंभारे साहेब यांना बोलवले असता ते सर्व पाहणी केली असता मला त्याच्यामध्ये काही चुकी आढळल्या. त्या चुकी त्यांच्या नजरेमध्ये मी आणून दिल्या, त्यांनी मान्य पण केल्या मॅडम चूक आहे म्हणून. आणि या चुका परत घडू नये यासाठी मी मुख्याधिकारी यांना बोलवण्यास पाठविले होते, पण मॅडमनी येण्यास नकार दिला आणि अध्यक्ष मॅडमनाच माझ्याकडे पाठवा म्हणून शिपायाला म्हटलं होतं. आणि त्यानंतर मी मॅडम अशा का बोलत आहे बा म्हणून मी परत फोन पण केला, पण माझा फोन उचलला आणि मॅडमनी मला असं म्हटलं होतं की कार्यालयीन टाईम संपलेला आहे मॅडम, मी तुमच्याशी बोलू शकत नाही, जर तुम्हाला माझ्याशी चर्चा करायची असेल तर तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. मला असं वाटलं की हे कुठंतरी म्हणजे जे जे शेडमाके साहेबांची BP वगैरे वाढून त्यांचं जे हे झालं होतं, मानसिक तणाव वाढला होता, हे सांगण्यासाठी मी मॅडमला बोलवत होती की असं झालेलं आहे म्हणून. तर तेव्हा मॅडमनी येण्यास नकार दिला. मला असं वाटलं की मॅडमशी जर आता बोलेल तर ही चर्चा कुठंतरी थांबेल किंवा म्हणजे याच्यावर हे तोडगा निघेल, म्हणून मी मुख्याधिकारी यांना पाचारण केलं होतं फोनद्वारे. मॅडम येण्यास नकार दिला आणि तुम्हाला चर्चा करायची असेल माझ्याशी तर तुम्ही या असं म्हटलं, तर मी मॅडमकडे गेली असता मॅडम निघाल्या होत्या आणि मॅडमनी मला म्हटलं की कार्यालयीन टाईम संपलेला आहे. आणि कार्यालयीन टाईम जेव्हा त्यांचा संपलेला होता मी फोन केला तेव्हा, तर त्याच्यानंतर मग CO मॅडमनी सर्व कर्मचाऱ्यांना बोलवून आपल्या नगरपरिषदच्या कार्यालयामध्ये सर्व नगरपरिषदच्या कार्यालयीन कर्मचाऱ्यांना बोलवून त्यांना पत्र तयार करायला लावलं, त्यांना पत्र द्यायला लावलं आणि दुसऱ्या दिवशी स्ट्राईक करायला लावलं. पण जर चुका करत असेल तर आम्ही चुकाला त्यांच्या माफ करणार नाही. ज्या चुका आहे लोकांच्या याच्यातून चुका होत आहे आणि लोकांनी विश्वास ठेवून आम्हाला जेव्हा इथं लोकप्रतिनिधी पाठवलं तेव्हा आम्ही ह्या अशा चुका आमच्या कार्यालयीन कर्मचाऱ्यांकडून होऊ देणार नाही. आणि कार्यालयीन कर्मचाऱ्यावर निगराणी ठेवायचं असते मुख्याधिकाऱ्यांनी, तर ते मुख्याधिकाऱ्यांनी केलं पाहिजे आणि या गोष्टीकडे लक्ष देऊन त्यांनी गांभीर्याने लक्ष देऊन या गोष्टी घडवल्या पाहिजे. आज प्रत्येक विभागाचं जे आहे मी तुम्हाला पहिलेही सांगितलं आहे, बाकी सर्व विभागामध्ये हा असा प्रकार घडत आहे. त्यासाठी वारंवार कधी मी CO मॅडमला फोन करते, कधी स्वतः मी शिपायाला बोलवायला पाठवते की जाऊन बोलवून आण, मॅडम यायला तयार राहत नाही, माझा फोन पण उचलायला तयार राहत नाही. आज सर्व कर्मचारी आणि आम्ही सर्व, आमचे सभापती आहे निलेश भाऊ आहे, मोतेवाड मॅडम आहे, मी स्वतः आहे, आम्ही बसून सर्व एकत्र चर्चा केली की तुम्ही जो हा विषय काल मांडला होता मॅडम टॉर्चर करतात, तर मला कसं आहे, मला कार्यालयीन कामाकरता विभाग प्रमुखांना बोलवावंच लागते आणि त्यांना विचारणा करावंच लागते. पण त्यांचा काही वेगळा इश्यू होता, त्यांना कोणीतरी काहीतरी डोक्यामध्ये वेगळं भरवलं आणि ते त्यांना पण कळलं नाही आणि ते त्यांनी तो कालचा संप त्यांनी घेतला होता आणि आज ते चर्चेमध्ये आमचा संप मागे घ्यायला तयार आहेत.
माननीय नगराध्यक्ष महोदय 7 तारखेला आपल्या कार्यालयामध्ये बोलावल्या. तिथे गेले असता तिथे त्यांनी मला निविदेच्या वगैरे फाईल दाखवल्या होत्या. त्या फाईलीमध्ये ज्या चुका होत्या त्या मी माझ्या डायरीमध्ये लिहून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग निलेश भाऊ वगैरे ऑफिसमध्ये आले आणि मग निलेश भाऊनी म्हटलं का तुम्ही मजुऱ्या करता म्हणे, हां, त्याच्यामुळे पुन्हा तुम्हीच पत्र वगैरे देता म्हणे, हां, असं म्हटलं. त्याच्यानंतर मी म्हटलं मी तर मुजोऱ्या करत नाही कोणाशी, एवढं बोलून थांबून गेलं. आणि त्यांनी मग अध्यक्ष मॅडम आणि ते बोलत राहिले. मी आणि कुंभारे माझ्या ऑफिसमध्ये निघून गेलो. नंतर 6 वाजले, 6 वाजता मॅडम बोलावल्या. मग मी बॅग वगैरे बंद करून आलं आणि मॅडमला सांगितलं का मी मॅडम मी आता टाईम झाला म्हणलं, मी चाललो ऑफिसमध्ये. तर नाही मॅडम म्हणे तुम्ही थांबा म्हणे, आता आपल्याला का रोजच बोलायचं आहे का चौकशी करायची आहे म्हटलं म्हणे, चौकशी करायची आहे, त्या भांडारपालला वगैरे बोलवा म्हणे. मी ॲक्च्युली भांडारपालला फोन लावला होता. भांडारपाल म्हणे मी घरी गेलो होतो आणि पाऊस लागला तर मी काय ऑफिसमध्ये येत नाही म्हणे. त्याच्यामुळे मग मी बसल्या बसल्या मग माझं एक टेम्परेचर वाढून गेलं. BP वाढल्यामुळे मी माझा फोन मी स्वतःच आदळला आणि फोडून टाकला. त्याच्यामुळे मलाच काही समजलं नाही आणि मग मी बॅग धरला आणि मी निघून गेलो आणि फोन तिथंच पडून होता. आणि त्याच्यानंतर मग मी बसस्टँडवर चालला गेलो आणि निघून गेलो. माझ्याशी कोणाचा संपर्क झाला नाही. परंतु दुसऱ्या दिवशी जेव्हा कार्यालयामध्ये आलो तर माझ्या कर्मचाऱ्यांना वाटलं का आपल्या कर्मचाऱ्यावर काही अत्याचार झालेला असेल बा किंवा काही त्यांच्यावर टेन्शन वगैरे असेल, म्हणून त्यांनी संप पुकारला, युनियननी संप पुकारला. आणि त्याच्यामुळे कालचा जो संप आहे तो माझ्यामुळे झालेला आहे. जसं म्हणजे फोन फोडला तर यांना काहीतरी म्हटलेलं असेल बा, टेन्शन आलं असेल म्हणून त्यांनी संप पुकारला. आणि आज त्यांना मग सांगितलं का आता या संप करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे बा, आपण सगळे जर संप करत असू तर समोर आपले पाणी पाऊस आहे, पुन्हा 15 ऑगस्ट आहे, हां, त्याच्यामुळे आपण संप मागे घेऊ आणि याच्यामध्येच आपण निपटारा करू असं झालं. आणि आज आपण संप मागे घेण्याचा सर्वांनी निर्धार केलेला आहे.